नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज बरडे ते भव्य दिव्य मैदान आहे. या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो येणार आहेत. तसेच आपल्या सर्वांचा लाडका महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घातला आणि ज्या नंदीचा अखंड महाराष्ट्रामध्ये दर्रा आहे असा आपल्या सर्वांचा लाडका बकासूरसुद्धा या मैदानात मित्रांनो दाखल झाला आहे. आणि बकासूर येणार म्हटलं की चर्चा असते ती बकासूर नक्की कोणत्या, कारण आत्ता गटाचे लाईव्ह लॉट्स आदल्या दिवशीच काढले जातात. तर मित्रांनो बरडचं मैदान आहे आणि या मैदानात शंभर टक्के आज बकासूर पळणार आहे. बकासूरचा पायरा प्रथम सांगतो. फॉर्च्युनर मैदानामध्ये ज्या नंदीची सेमीला गाडी दोन नंबरला उतरली होती, परंतु तुफान असा स्पीड आहे, असा गोळ्या गोळ्या आणि बकासूर एवन जोडी आज पळताना दिसणार आहे. आणि मोहिलशेठ धुमाल यांच्या नावाने दोन चिठ्ठ्या निघालेत. पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक अठ्ठावीसमध्ये तास क्रमांक आठवरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक सत्त अठ्ठावन्नमध्ये तास क्रमांक सहावरती. पहिली चिठ्ठी आहे मित्रांनो गट क्रमांक अठ्ठावीसमध्ये, तर दुसरी आहे अठ्ठावन्नमध्ये. तर अपडेट आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच टॉप अपडेट घेऊन नेहमी आपण येत असतो. आजच्या सर्व नंदींना या माध्यमासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.